आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली.
आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेलेत, तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी चोवीस चोवीस तासाचा वेळ देत आहे, तर चोवीस तासामध्ये जर दादानी त्यांची कृती, जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत, तर तो वादा जर त्यांनी चोवीस तासामध्ये नाही निभावला, महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे.
उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आहे आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेलं मस्साजोग गावचं जे खून प्रकरण आहे, या प्रकरणाकडे जवळपास महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. यामध्ये कालच सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणावर प्रकाश टाकत या ठिकाणी अनेक कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर एस पींचं देखील या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी दुसरे देखील एस पी आणण्यात आलेले. मात्र आज दिवसभर महाराष्ट्राचं का लक्ष लागलं होतं, तर राजकारणातील भीष्माचार्य म्हणल्या जाणारे शरद पवार हे देखील आज या मस्साजोग गावामध्ये आले होते. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं त्यांनी सांत्वन केलं आणि जवळपास एक ते दीड तासाहून अधिकचा वेळ या ठिकाणी त्यांनी घालवला. सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या समस्या देखील या ठिकाणी ऐकून घेतल्या. मात्र त्यानंतर जर पाहायला गेलं तर काही तासांमध्येच अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री हे येणार होते आणि यांची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा गावकरी या ठिकाणी येऊन थांबले होते. मात्र अजित पवार प्रोटोकॉलनुसार आले, मात्र मात्र पंधरा ते वीस मिनिटांमध्येच त्यांनी या ठिकाणाहून कुटुंबाचं सांत्वन केलं आणि लगेच एक माध्यमांशी चर्चा केली आणि त्यानंतर निघून गेल्यामुळं गावकरी पूर्णपणे संतापले आहे. नेमकं काय नेमकं का संतापलेत गावकरी तेच पाहूया.
अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदा आज तेराव्या दिवशी आलेत. आमच्या गावात घटना घडून तेरा दिवस झाले आले ते, पण ते आले ते कशासाठी आले हे आम्हालाही अजून समजलं नाही.
जीरे भाई, तुम्हारा हाथ आ रहा है पूरा.
आम्ही आहे त्या ठिकाणीच आहोत अजून पण. पण त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा दोन मिनिटं म्हणणं तरी ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
मोहसिन मोहसिन, अरे जीरे भाई, तुम्हारा पूरा हाथ आ रहा है यार. अरे यार, बीच में से साइड में से.
इथं येऊन फोनवर बोलणं ही कुठल्या न्याय नीतिमत्तेमध्ये बसतंय?
ए दीपक भाऊ,
त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमचा गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते.
त्याला सांगा थोडासा तिकडे घ्या ना म्हणा, पुरा मोबाईल कॅम.
कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसते फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय. खरं तर गावातल्या प्रत्येक तरुण मुलाची आज भावना नव्हती ह्यांना गावात येऊ द्यायची, तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांनी त्यांची समजूत काढली होती की बाबा आपल्या गावात यायला लागले, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा हे कामाचे कटिबद्ध आहेत. कामाचे कटिबद्ध आहात तुम्ही, तर तुम्ही आमचा खेळ मांडताय का?
तुम्ही आमचं म्हणणं का ऐकून घेतलं नाही? मी करतो मी करतो हा शब्द आम्हाला नकोय. तुम्ही आमच्यासाठी जे काही आमच्या गावामध्ये घडलेलं आहे, आमचा सगळा परिसर आज भयभीत झालेला आहे. महिला भगिनीला बाहेर निघायची भीती वाटायला लागली, तरुण मुलं आमचे कामावर जायला घाबरायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी असताना आरोपी बद्दल ज्यावेळेस मी स्वतः त्यांना आवाज देऊन बोलले त्यावेळेस म्हणले मी सगळं ठीक करतो. तुम्ही ठीक करणार होता तरी तेरा दिवस तुम्ही केलं काय? तुम्ही तेरा दिवसामध्ये ठीक का केलं नाही? हा पहिला प्रश्न एक महिला म्हणून माझा आहे. तर तुम्ही दादांना आमची एकच मागणी आहे की उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेले तीन आरोपी अटक झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मधून जर घेतले नाही तर ही जनता आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्च सोडणार नाही. हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही इथं येऊन जो तुम्ही आमचा आज अपमान करून गेलेला आहे, माझ्या गावामधला प्रत्येक मनुष्य मनुष्य आज तुमच्याकडं आशेनं बघत होता की दादा इथं येऊन आज काहीतरी बोलतील, काहीतरी भूमिका मांडतील, पण दादानी हे आल्यानंतर एक शब्दही न बोलता आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेलेत. तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी चोवीस चोवीस तासाचा वेळ देत आहे, तर चोवीस तासामध्ये जर दादानी त्यांची कृती जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत तर तो वादा जर त्यांनी चोवीस तासामध्ये नाही निभावला तर अख्खी महाराष्ट्र महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे. फक्त आजचा दिवस आम्ही थांबलो होतो, कारण आमच्या संतोष अण्णाचा आज तेरावा होता. तेरावा दिवस आम्ही जो विधी सगळ्या होईपर्यंत आम्ही शांत राहिलेलो होतो. यापुढे आम्ही शांत राहणार नाही.
ताई, ताई, ऐका, ताई ऐका, प्रश्न विचारतो आम्ही.
आणि आज ते आमच्या आज दहा मिनिटामध्ये
ताई ऐका, ताई, ताई. प्रश्न प्रश्न घ्या ना तुम्ही. मला हे सांगा की अजितदादांनी नेमकं आज काय बोलायला पाहिजे होतं, तुम्हाला काय
अजितदादांनी आज बोलायला पाहिजे होतं की याच्यामध्ये का म्हणजे प्रकरण कुठपर्यंत आले, कशा पद्धतीनं झालं हे तर सगळ्याला माहिती, पण अजितदादाच्या समोर संतोष अण्णाचा भाऊ बसलेला असताना तुम्ही त्याच्याशी दोन शब्द न बोलता डायरेक्टली तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि आईला फोनवर बोलतो, ही शब्द आहेत का? पाच फुटावर घर आहे त्यांचं आणि तुम्ही इथून फोनवर बोलणं आणि मी सगळं करतो म्हणणं हे योग्य वाटतं का तुम्हाला तरी मीडियाला?
पण आई आईला त्यांना दादा भेटले नंतर इकडे आले.
आईला ऐका, त्यांची मानसिकता आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ते त्यांच्या आईला आणि
ओ दादा, ओ दादा, मोबाईल
थोडं मागे या.
एक शब्दही बोलू शकत
पुढे या, पुढे या, ताई, पुढे या तुम्ही, ताई, पुढे या, इकडे पुढे या तुम्ही.
त्या दोघी एक शब्दही बोलण्याच्या
तिकडे बघा.
अरे इकडे इकडे, ओ मोबाईल.
ते बूम थोडं खाली घ्या.
माहितीये ते आधी त्यांच्याकडे गेले, फक्त त्यांचं
अरे जिरे
खाली घेतलं ना मग त्यामुळे विकास विकास खाली.
ते अजितदादा बोलले, मी
समाधानी आहेत का नाही?
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
अरे तो कोण आहे तो समोर मोबाईल?
गावातील बऱ्याच महिला तिथे थांबलेल्या होत्या. त्यांना
अरे तो समोर
फ्रेम वाईट कर.
अरे पूर्ण तोंडावर येतोय ना.
महिलांनी आवाज उठवला.
जिरे भाई, जिरे भाई, हात आ रहा है यार.
दादा पळत पळत
ओ जीरे भाई, तुम्हारा हाथ आ रहा है यार पूरा.
राज्याचा मुख्यमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये सांत्वन भेटीसाठी येतो त्यावेळेस पळत जात नसतो.
एक दुसरा मला कोण आहे?
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तेव्हा दादानी इथं येऊन आमच्या म्हणजे आमचा हसू केलंय, तर याची परतफेड करावं लागणार आहे.
काल आज घोषणाबाजी केलेली आहे, काय कारण आहे?
ओ तावरे, चला या इकडे.
कोण आहे? या पुढे या. चला घोषणाबाजी या ना, या पुढे या ना.
या ठिकाणी घोषणाबाजी करायचं म्हणजे अजित दादाला, हे उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणाहून या आपल्या आपल्या इथे झालेली घटना जी आहे, कशाची घटना आहे?
बोला ना.
अरे या परिवाराला तुमचं सांत्वनाची गरज आहे. मोबाईल तर तुमचे चोवीस घंटे चालू आहेत. अहो तेरा तेरा दिवसात तुम्ही काय केले सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर अजित पवार हे या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात.
घोषणाबाजी
मला या ठिकाणी पोलिसांनी उचलून नेलं होतं. या ठिकाणी मी सकाळी शरद पवार साहेब आलते त्यावेळेस घोषणाबाजी केली की अजित पवार अजित पवार आल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत मी घोषणा करू नये, त्यांना विरोध दाखवू नये म्हणून मला इथून पोलीसवाले नाव काही बल्लाळ म्हणून आहेत यांनी उचलून नेलं मला आता पोलिसाच्या गाडीमध्ये, विचारा त्यांना समोर आहेत ते.
कोण आहे आणखी गावकरी कोण आहे? गावकरी गावकरी समोर या.
मग मला
गावकरी गावकरी काय काय झालं होतं? का का तुम्ही
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका व्यवस्थित, व्यवस्थित ऐका, व्यवस्थित मुद्देसूद बोला.
लाईव्ह सुरू आहे अण्णा, अण्णा लाईव्ह सुरू आहे, अण्णा लाईव्ह सुरू आहे. खाली खाली ठीक आहे, सांगा काय झालेलं होतं, कशामुळे तुम्ही गावकऱ्यांनी
घोषणाबाजी
हा
घोषणाबाजी केली सांगा आणि तेही सांगा.
काय घोषणा केल्या तुम्ही? काय घोषणा?
आम्हाला न्याय पाहिजे. अटक करा म्हणतो.
है ना, तेरा कैमरामैन है ना इधर.
चार सापडलेत, अजून दोन तीन सापडलेले नाहीत. तुम्ही गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या पदावरचे माणसं तुम्ही इथं येऊन तुम्ही काय केलं?
अजित पवारने मंत्रिमंडळ मानलं.
तुम्ही फक्त तुम्ही फक्त इथं येऊन आमच्या तोंडाला पानं पास पुसून तुम्ही इथून निघून गेलात.
एक जण बोला हो.
आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली. संपला विषय तो.
बरं,
का घोषणाबाजी केली सांगा आता थोडक्यात.
अजितदादांनी आमच्या अपेक्षा होती की अजितदादांनी आमचं म्हणणं ऐकून घ्यावा, जनतेचं गावकऱ्याचं म्हणणं अजितदादांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ऐकून न
हा, बोला बोला बोला.
अहो सर, सर ऐका,
घेता महिला मंडळी आमचे बोलत असताना बी अजितदादांनी एक शब्द न ऐकून घेता त्यांचं जी काय मंत्रिमंडळाची काय जे अधिवेशनाचे बोलतात आणि तोंडाला पाणी पुसते जनतेच्या, तसे आमच्या गावकऱ्याच्या कोणाचं तर काही बोललेच नाही संदर्भात, चौकशी तर काय करतो म्हणलेच नाहीत, पण दुसरी चौक बोलून आमच्या म्हणणं कोणाचंच न ऐकता अजितदादांनी इथून काळता पाय घेतला आणि त्यांनी निघून गेले.
लाईव्ह बाईट घ्यायला आता सुरू सुरू आहे.
त्याच्यामुळं त्यांनी आमच्या जखमेवर हळद लावायला आलते का मीठ चोळायला आलते हे कळायला तयार नाही.
मीठ मीठ
खरं तर अशा पद्धतीने हा सगळा संताप या गावामध्ये पाहायला मिळतोय. कारण सकाळी काका शरद पवार यांनी आले, त्यानंतर त्यांनी जवळपास एक तासाहून अधिक वेळ या ठिकाणी घातला, त्या कुटुंबाचं सांत्वन देखील केलं, या ठिकाणी गावकऱ्यांशी देखील त्यांनी संवाद साधला. मात्र त्यांचेच पुतणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आले आणि दहा ते पंधरा मिनिटात गेले असं गावकऱ्यांनी थेट आरोप केलेले आहेत. यामध्ये तुम्ही नेमकं करायला काय आलतात? तुम्ही नागपूरहूनच आम्हाला सांगितलं असतं तर बरं झालं असतं. नेमकं तुम्ही हळद लावायला आलतात दुःखावर की मीठ चोळायला आलतात, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आता गावकऱ्यांनी उभा केलेला आहे. नेमकं आता यानंतर काय घडतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत पाहत राहा Lokasha Tv.